कवी महिपतीकृत विरचित मराठी ग्रंथ श्री Bhakti Vijay. अध्याय चौथा. भक्त नामदेव. भगवंताने मृत्युलोकी जन्म घेण्याबद्दल उद्धवास ज्यावेळी आज्ञा केली त्यावेळी गर्भवास न देता अयोनी संभव जन्म मिळावा म्हणून उद्धवाने प्रार्थना केली. ते भगवंताने कबूल करून त्याला एका शिंपल्यात घालून भीमा नदीत सोडून दिले. तोच भक्त नामदेव होय. दामाशेठ नावाचा पंढरपूर क्षेत्रात एक शिंपी पांडुरंगाचा मोठा भक्त होता. त्याची बायको गोणाई ही सुद्धा मोठी पतिव्रता होती. त्या दोघांचे सर्व आयुष्य पांडुरंगाची सेवा करण्यात गेले. परंतु पोटी संतान नसल्यामुळे गोणाई आपल्या नवऱ्यास एकदा म्हणाली की पांडुरंगाची प्रार्थना करून एक तरी पुत्र मागा. ते कबूल करून दुसऱ्या दिवशी देवळात गेल्यावर त्याने पांडुरंगाची तशी प्रार्थना केली. तेव्हा पांडुरंगाने स्वप्नात येऊन सांगितले की उदयिक म्हणजे उद्याच्या दिवशी तू भीमा तेरी स्नानास जाशील तेव्हा एक शिंपला वाहत येईल, त्यात एक मुलगा असेल, तो घरी घेऊन जा. तेव्हा त्याला आनंद झाला. लागलीच त्याने ही गोष्ट स्त्रीस सांगितली. दुसऱ्या दिवशी भीमा तेरी दामाशेठ स्नान करता गेला तेव्हा एक तेथे एक शिंपला वाहत आला. तो त्याने उचलून घेतला. त्यातून विठ्ठल विठ्ठल असा ध्वनी येत होता. तो शिंपला उघडून पाहिला तेव्हा त्यात त्याला एक दिव्य पुत्ररत्न दृष्टीस पडले. ते घेऊन दामाशेठ घरी आला आणि स्त्रीस म्हणाला की पांडुरंगाने तुला हा पुत्र दिला, तो हा घे. गोणाईने ते मूल घेऊन आनंदाने स्तनास लावले. तो तिला पान्हा फुटला. मूल दूध पिऊ लागले. त्यावेळी त्याला फार हर्ष होऊन त्यांनी त्याचे नाव नामा असे ठेवले. नामदेव लहान असताना एके दिवशी दामाशेठला बाजारातून घरी येण्यास विलंब लागला म्हणून त्याच्या स्त्रीने नामदेवास देवालयात जाऊन नैवेद्य दाखवून आणण्यास सांगितले. नामदेवाने देवळात जाऊन पांडुरंगाची पूजा केली आणि नैवेद्याचं ताट पुढे ठेवलं. हात जोडून उभा राहिला. थोडा वेळ थांबून पुन्हा प्रार्थना केली की देवा भोजन करावं. पांडुरंग भोजन करून नैवेद्य खाईल असं त्याला वाटत होतं, परंतु विठोबा जेवीना. तेव्हा नामदेव रडू लागला आणि म्हणाला की देवा, माझा बाप जर आज बाहेर गेला आहे म्हणून आईने मला इथे पाठवले आहे. जर तू जेवला नाहीस तर घरी गेल्यावर आई मला मारेल. मी लहान मूल आहे, माझ्यावर तू रसू नकोस. अशी त्याने मोठ्या भक्तीने विठोबाची प्रार्थना केली. ही त्याची विनवणी ऐकून देवाने त्यासमयी भोजन केले, प्रत्यक्ष प्रकट होऊन. नंतर देव नामदेवास म्हणाला की मी जेवलो आहे, ही गोष्ट कोणाजवळ बोलू नकोस. नामदेव विठोबास नमस्कार करून संतोषाने घरी गेला. तो घरी गेल्यावर नैवेद्य कोठे आहे म्हणून त्याला गोणाईने विचारले. तेव्हा विठोबाने नैवेद्य खाल्ल्याचे नाम्याने सांगितले. दुसरे दिवशी दामाशेठ घरी आल्यावर त्याला हे वर्तमान कळताच तो आश्चर्यचकित झाला. त्याने नाम्यास सांगितले की विठोबा कसा जेवतो ते मला दाखव. त्या दिवशी दामाशेठ त्याला घेऊन देवालयात गेला. रोजच्या प्रमाणे त्याने षोडशोपचारी पूजा केली आणि नैवेद्य दाखवला, पण विठोबा जेवेना हे पाहून नामदेवाने विठोबाची विनवणी करून प्रार्थना केली की आज माझ्या वडिलांसमक्ष आपण भोजन करावे. तेव्हा विठोबाने नामदेवाच्या भक्तीसाठी तो नैवेद्य दामाशेठासमक्ष समोर भक्षण केला.
हा चमत्कार पाहून दामाशेटीचा हर्ष पोटात मावेना. त्याने नामदेवास आलिंगन दिले आणि आज तुझ्यामुळे मला विठोबाचे दर्शन झाले असे त्याला बोलून ते दोघे घरी परत आले. दामाशेटीने आपल्या स्त्रीस ही गोष्ट सांगितली. ते ऐकून तिलाही आनंद झाला. तेव्हापासून त्या दोघांचा त्याचवर त्याच्यावर फारच प्रीती जडली. पुढे नामदेवांचे लग्न लावून दिले गेले आणि त्यांनी काही दिवसांनी नामदेवास मुलगाही झाला. त्याचे नाव विठोबास विचारून नारायण असे ठेवले. ह्याप्रमाणे नामदेवाचा संसार सुरू झाला. परंतु विठोबाची भक्ती करण्यात नामदेवाचा सर्व वेळ जाऊन संसाराकडे लक्ष न दिल्याने घरात सर्व प्रकारची विपत्ती होती. ह्या कष्टामुळे एक दिवस त्याची आई त्याला फार रागावून बोलली. त्यामुळे नामदेव रुसून देवाळात जाऊन बसला. त्यावेळी नामदेवाच्या घरातील अडचण ओळखून पांडुरंगाने वाण्याचे रूप घेतले, म्हणजे व्याप व्यापारी दुकानदाराचे, आणि नामदेवाच्या घरी गेला. त्यावेळी नामदेवाची बायको राजाई ही शेजारणीस घरातील गाऱ्हाणी सांगत बसली होती. देवाने राजाईस बोलावून सांगितले की माझे नाव केशव शेठ आहे. नामदेव माझा जिवलग मित्र आहे, म्हणून मी ही संपत्ती आणली आहे असे बोलून आणि द्रव्य संपत्ती देऊन देव अदृश्य झाला. देव गेल्यावर राजाईने बाजारातून सर्व सामान सुमान त्या पैशांनी आणलं आणि ती स्वयंपाक करून बसली. पतीने देवाची बहुत दिवस सेवा केली, तेणे करून तो पावला अशी तिची खात्री झाली. त्यावेळी नामदेवाची आई गोणाई दाणे आणण्याकरता बाहेर गेली होती. तिला हे वर्तमान ठाऊक नव्हते. दाणे घेऊन घरी येताना ती देवळात गेली आणि नामदेवाची समजूत करून त्याला बरोबर घेऊन आली. घरी राजाईने तर सर्व प्रकारे श्रीमंती थाट केला होता. तो पाहून नामदेव आणि गोणाई चकित झाली. नामदेवाने आईस विचारले, परंतु तिला काहीच माहीत नव्हते. मग त्याने बायकोस विचारले, तेव्हा ती काही न बोलता उगीच राहिली, शांत राहिली. शेवटी जनी म्हणून नामदेवाची दासी होती, तिने सर्व वर्तमान सांगितले. आपल्याकरता पांडुरंगाला त्रास झाला ही गोष्ट नामदेवाला रुचली नाही. त्याने तात्काळ ब्राह्मणांना बोलवून देवाने दिलेली सर्व संपत्ती त्या ब्राह्मणांमध्ये वाटून टाकली. इति शुभम. पुढील अध्याय, अध्याय पाचवा, भक्त कबीर. उद्धवाप्रमाणे भगवंताने शुक्राचार्यांसही शुकाचार्यांसही गर्भवास न देता एका शिंपल्यात घालून त्यास जन्म दिला. त्याचे नाव भक्त कबीर. तमाल नावाचा एक मोमीन यवन सूत धुण्यासाठी भागीरथी नदीवर गेला असताना त्याला एक मोठा शिंपला सापडला. तो फोडून पाहता आतून एक देदीप्यमान मूल बाहेर आले. ते त्याने आपल्या घरी मोठ्या हर्षाने नेऊन बायकोस दिले. ती त्याला प्रेमाने घेत आहे. इतक्यात तिच्या स्तनातून दुधाची धार बाहेर पडली. तेव्हा तिला फारच आनंद झाला. तोच हा भक्त कबीर. लहानपणापासून कबीराचा भक्तिमार्गाकडे ओढा होता. इतर मुलांप्रमाणे खेळण्यात त्याचे लक्ष न लागता श्रीरामाचे भजन करण्यात त्याला फार आनंद वाटे. तो मोठा झाल्यावर त्याचे लग्न झाले, परंतु कामधंद्याकडे उद्योगधंद्याकडे त्याचे लक्ष लागेना. कोणताही उद्योग तो करत नाही असे पाहून त्याच्या आईने त्याला मागावर शेला विणण्याचे काम दिले.
हातमागावर म्हणजे चरख्यावर. कबीर शेला विणत असता त्याचे रामभजन चालू असे, परंतु मध्येच त्याची वृत्ती तल्लीन झाली म्हणजे काम बंद पडे. त्यामुळे त्याची आई वरचेवर येऊन कामाची खबर देत होती. शेवटी प्रभू रामचंद्राने स्वतः मदत करून कबीराचा शेला विणून तयार केला. तो शेला विकण्याकरता कबीराला त्याच्या आईने बाजारात पाठवले, परंतु स्वतः रामाने तो शेला विणला असल्यामुळे ते काम इतके उंची दर्जाचे झाले होते की बाजारातील कोणतेही गिऱ्हाईक ते भारी वस्त्र घेण्यास तयार होईना. त्यामुळे सायंकाळ झाली तरी तो शेला विकला गेला नाही. मग कबीर तसाच उठला आणि शेला न विकल्या गेल कारणाने आई मारेल या भीतीसाठी शेजारी एक ओसाड घर होते, तेथे निवांतपणे बसून श्रीरामाचे भजन करू लागला. त्याची कसोटी परीक्षा पाहण्यासाठी श्रीराम वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन तिथे आले आणि त्यांनी विनंती केली की माझ्याजवळ वस्त्र नाही, फाटके वस्त्र मी नेसलो आहे, तर तू मला एखादे चांगले वस्त्र दे. ते ऐकून कबीराने तो शेला फाडला आणि त्याला अर्धा दिला. मग श्रीरामाने पुन्हा फकीराच्या रूपाने येऊन राहिलेले अर्धे वस्त्र मागितले. त्याही वेळी कबीराने उरलेला अर्धा शेला त्याला देऊन टाकला आणि आपण भजन करत बसला. नंतर श्री रामचंद्र पुन्हा ब्राह्मणाचे रूप घेऊन कबीराच्या घरी गेले आणि त्याने त्याच्या आईस सांगितले की कबीराने शेला न विकता तो एका घरात भजन करत बसला आहे. त्याने अर्धा शेला एका ब्राह्मणास दिला आणि अर्धा एका फकीरास देऊन टाकला. असे सांगून तिला बरोबर घेतले आणि जेथे कबीर भजन करत होता ते ठिकाण तिला दाखवले. ती आई कबीराजवळ जाऊन शेला कुठे आहे असं म्हणून विचारू लागली, परंतु भजन करण्यात तो दंग असल्यामुळे काहीच बोलेना. ते पाहून आईला राग आला आणि एक काठी घेऊन ती त्याने मारू लागली, तरी तो शुद्धीवर येईना. कबीराची भक्ती पाहून राम त्याच्या आईस म्हणाला की तू त्याला आता मारू नकोस, तू त्याला काठीने मारतेस पण वळ माझ्या पाठीवर उठत आहेत. मी आजपर्यंत पुष्कळ भक्तांचे सत्व पाहिले, परीक्षा पाहिली, परंतु त्या सर्वांवर कबीराची कडी आहे. असे म्हणून श्रीरामांनी तात्काळ आपले रूप प्रकट केले आणि जानकीसह वर्तमान म्हणजे सीतेसहित रामांनी त्याला दर्शन दिले. त्यावेळी कबीराने नेत्र उघडताच कोटी सूर्यांचे तेज असलेले ते रूप पाहून त्याने चरणांना मिठी मारली. रामाने त्यास आलिंगन दिले आणि त्याच्या आईसही दर्शन दिले. मग ती पुत्रासह श्रीरामाचे भजन करत आनंदाने आपल्या घरी परत गेली. इति शुभम. पुढील अध्याय सहावा, भक्त कमाल. श्रीरामाचे दर्शन झाल्यानंतर कबीराच्या आईने कबीरास आणि त्याच्या बायकोस त्रास देण्याचे सोडून दिले. तेव्हापासून ती दोघे मोठ्या प्रेमाने रामाचे भजन करू लागली. पुढे त्यांना एक पुत्र झाला, तोच हा कमाल नावाचा होय. हा हा पुत्र मोठा रामभक्त होता, कमाल नावाचा. वयाच्या सातव्या वर्षी कबीराची आज्ञा घेऊन त्यांचा मुलगा कमाल तीर्थयात्रेस निघाला. पहिल्यांदी तो द्वारकेला गेला. त्याने गोमती नदीवर स्नान करून श्रीकृष्णाचे दर्शन घेतले आणि चार महिने तिथे मुक्काम केला. तितक्या अवकाशात त्या वेळात त्याने हजारो लोक भक्तिमार्गाला लावले. नंतर तेथून तो चित्रकोट नगराकडे गेला. तेथे विष्णुदास म्हणून एक मोठा रामभक्त सावकार होता. तो या कमालास आपल्या घरी घेऊन गेला आणि रात्री त्याने त्याचे कीर्तन करवले. कमलाच्या कमालाच्या त्या कीर्तनाने सर्व मंडळी विरक्तता त्यांच्यामध्ये उत्पन्न झाली.
कमाल तेथून निघताना सावकाराने एक मौल्यवान हिरा विकत आणून तो कमालास देऊ लागला. तेव्हा कमालाने त्याला सांगितले की याचा आम्हाला काय उपयोग, हिरा पाहून आईबाप मला रागे भरतील. कमाल हिरा घेत नसतानाही त्या सावकाराने आग्रह करून तो त्याला दिला. मग कमाल तेथून आनंदवनास गेला आणि घरी जाऊन बापाच्या पाया पडून त्याने सावकाराने दिलेला हिरा त्याच्या पुढे ठेवला. तो पाहताच कबीर मूर्छित पडला. त्याची स्त्री घाबरी होऊन कबीराजवळ गेली आणि त्याला सावध करून तिने विचारले. तेव्हा कबीर म्हणाला की आपल्या मुलाने कमालाने रामाचे नाव विकून हिरा आणला आहे, तेणेकरून आपल्या तत्वाची हानी झाली, आपल्या भक्तीची हानी झाली, आपला वंश बुडाला, म्हणून मला फार दुःख झाले आहे. हे ऐकून कमाल हिरा घेऊन परत निघाला आणि त्या सावकारास हिरा परत देऊन घरी आला. तेव्हा कबीराला संतोष वाटला आणि त्याने त्याला प्रेमाने आलिंगन दिले. कबीराच्या गरीब स्थितीमुळे त्याच्या घरी नेहमी अडचण असे. एकदा काही संतमंडळी तीर्थयात्रा करत सुमारे प्रहर रात्रीस कबीराकडे आली. तेव्हा त्या तिघांनाही आनंद झाला. कबीर, त्याची पत्नी आणि मुलगा. मोठ्या आदराने कबीराने त्यांना आसनावर बसवले आणि घरात जाऊन बायकोस म्हटले की आता संत घरी आले आहेत, त्यांना भोजन दिल्या वाचून जाऊ देणे हे आपणास शोभत नाही. तेव्हा ती म्हणाली की भोजन दिले पाहिजे हे खरे आहे, परंतु घरात तर काही द्यायला नाही, उसने कोठे मिळणार आता, आणि विकत आणावयास पैसे नाहीत. कोणा वाण्याच्या घरी, दुकानदाराच्या घरी तुम्ही दोघे जाऊन चोरी करून सामुग्री आणाल तर मी स्वयंपाक करून त्यास भोजन घालते. कबीराने या गोष्टीस होकार दिला आणि हत्यारं घेऊन ते दोघं बाजारात निघाले. तेथील एका वाण्याच्या दुकानाची भिंत फोडून कमाल आत गेला आणि कबीर हातात तलवार घेऊन बाहेर उभा राहिला. कमालाने त्या दुकानातील तांदूळ, डाळ, गूळ, साखर, तूप, तेल वगैरे जिन्नस असलेले सर्व पदार्थ मंडळींना पुरतील इतके पदार्थ घेऊन तो बाहेर कबीरापाशी वडिलांपाशी येऊ नेऊन दिले आणि आपण गेल्यावर कदाचित फोडलेल्या भिंतीतून दुसराही कोणी आत जाऊन चोरी करील म्हणून कमालाने वाण्यास जागे केले आणि कमाल बाहेर पडू लागला. इतक्यात वाण्याने मागून येऊन त्याचे पाय धरले. तेव्हा कमालाचे शिर बाहेर आणि पाय आत होते. हा भलताच प्रसंग पाहून कमालाने कबीरास सांगितले की आपल्याकडे आलेल्या संतांना ही गोष्ट कळल्यास ते भोजन केल्याशिवाय जातील आणि सत्वाची हानी होईल, ती होऊ नये म्हणून मी या समयी धैर्य धरून माझे शिर कापून घेऊन जा, म्हणजे चोरी कोणी केली याचा पत्ता लागणार नाही. कबीराने ती गोष्ट कबूल करून लागलीच आपल्या मुलाचे कमालाचे ते बाहेर दुकानाबाहेर आलेले शिर, त्याचं मस्तक कापून नेलं. घरी आल्यावर त्याने ही गोष्ट बायकोस सांगून तिची समजूत घातली आणि स्वयंपाक झाल्यावर संतांना त्या पदार्थातून भोजन घातलं. इकडे चोरी झाली म्हणून वाण्याने ओरड केली. ते ऐकून आजूबाजूचे लोक धावून आले आणि तो प्रकार पाहून ते वाण्यास म्हणाले की चोरानेच आपल्या साथीदाराचे शिर कापले म्हणून बरे झाले, नाहीतर आज तुझा खचितच नक्कीच घात झाला असता. पुढे राजाकडे फिर्याद गेली. तेव्हा राजाने त्या धडास सुळी देण्याची आज्ञा करून सेवकांनी ते धड सुळावर चढवले. कबीराकडे आलेले संत भोजन आटोपल्यावर परत जाऊ लागले. तेव्हा कबीर आणि त्याची बायको त्यांना पोचवण्यासाठी बरीच लांबवर गेली. ती सर्व मंडळी सुळापाशी आली तेव्हा कमालाच्या धडाने त्या संतांना हात जोडून नमस्कार केला. हा चमत्कार पाहून संतांनी कबीराला हकीकत विचारली. त्या समयी त्याचा गळा दाटून आला. कबीर म्हणाला की तुमचे दर्शन घडावे म्हणून त्याचा हा हेतू होता तो पूर्ण झाला. संतांनी विचारले की असा हा आहे तरी कोण? मग कबीराने सर्व गोष्ट निवेदन केली. ते ऐकून संतांना दया आली. त्यांनी त्याच्या बायकोस कमालाचे शिर मस्तक आणावयास सांगितले. तिने आपल्या मुलाचे कमालचे मस्तक आणून संतांना दिले आणि त्यांनी धड काढून त्यावर ते मस्तक ठेवताच कमाल पुन्हा सजीव झाला, जिवंत झाला. हा चमत्कार पाहण्याकरता बायका पुरुषांची एकच गर्दी होऊन गेली. कमालाने जिवंत होताच संतांच्या पायावर लोटांगण घातले तेव्हा सर्व संत मंडळी त्याच्या मस्तकावर हात ठेवून आशीर्वाद देऊन निघून गेले. त्या समयी सकळ नागरिक लोक कबीर आणि कमाल यांना वंदन करून आनंदाने नगरात गेले आणि असले अद्भुत कार्य श्रीरामकृपे वाचून व्हावयाचे नाही अशी सर्वांची खात्री झाली. इति शुभम. पुढील अध्याय. भक्त कबीर. ईश्वर भजनात निमग्न होऊन कबीराची कालक्रमणा चालू होती. एके दिवशी बाजारात जात असताना एक वाणीन दळत होती. तिच्या जात्याकडे पाहून कबीर रडू लागला. त्यावेळी पुष्कळांनी त्याला रडण्याचे कारण विचारले, परंतु कबीर कोणालाही काही कारण सांगेना. इतक्यात निपट निरंजन या नावाचा एक साधू तिथे आला. त्याने कबीरास रडण्याचे कारण विचारले तेव्हा त्या साधूचा अधिकार ओळखून कबीर म्हणाला की गुरु महाराज, हे जाते फिरताना पाहून मला चिंता उत्पन्न झाली की त्या टाकलेल्या दाण्याचे जसे पीठ होत आहे त्याप्रमाणे या भवचक्रात सापडल्यामुळे आपलेही पीठ होणार, या विचाराने माझे मन उद्विग्न झाले आहे. तेव्हा निपट निरंजन म्हणाला की कबीरा, थोडा विचार कर. जात्यात पडलेले दाणे पीठ होऊन पडतं ही गोष्ट खरी, परंतु जात्यामध्ये जे खुंट मध्यभागी बसवलं आहे त्या खुंट्याच्या आधाराने त्याच्याजवळ जे दाणे भरडले जात आहेत ते तसेच राहतात, त्याचे पीठ होत नाही, कारण त्याच्यावरून जातं फिरतच नाही त्या भागावरून. रामनामा वाचून जे जन राहतात ते काळाच्या तडाख्यात सापडावायचे, मृत्यू पावायचे, जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकायचे, परंतु रामभजन करणाऱ्यास काळाचे मृत्यूचे भय नाही. ते ऐकून कबीराने त्याला आलिंगन दिले. मग ते दोघे एकमेकांना नमस्कार करून आपापल्या घरी गेले. सद्गुरू वाचून जिणे व्यर्थ आहे असा विचार करून एकदा कबीर गुरु शोधू लागला. त्यावेळी रामानंद स्वामी नावाचा एक तपस्वी पुरुष होता. त्याच्याकडे जाऊन कबीराने विनंती केली की गुरु महाराज, आपल्या मनात तुम्हाला माझ्या मनात तुम्हाला गुरु करण्याचे आले आहे, यासाठी माझी इच्छा पूर्ण करावी. ते ऐकून रामानंद स्वामींनी कानात बोटे घातली आणि तो घरातून निघून गेला. कबीर बाहेर उभा होता. रामानंद स्वामी पुन्हा बाहेर आल्यावर कबीराने पुन्हा एकदा विनंती केली. तेव्हा तो म्हणाला की तू यवनाच्या वंशात जन्मलेला आहेस, म्हणून तुला उपदेश करण्याचा मला अधिकार नाही. ते ऐकून कबीर म्हणाला की काही झाले तरी तुम्हास गुरु करावयाचा माझा निश्चय ठरला आहे. नंतर स्वामींना दंडवत घालून कबीर आपल्या घरी गेला.
रामानंद स्वामीच्या मुखातून रामनामाचा ध्वनी ऐकण्यास मिळावा आणि त्यांचे चरण आपल्या देहास लागावे याकरता कबीराने निराळीच युक्ती योजली. रामानंद स्वामी रोज पहाटे गंगेवर नित्य नेमाने स्नानास जात असत. हे कबीरास माहीत असल्यामुळे त्यांच्या जाण्याच्या रस्त्यात रस्त्यावर एक रात्री खड्डा खणून कबीर त्या खड्ड्यामध्ये निजून राहिला. पहाटे रामानंद स्वामी तेथून जात असताना त्यांचा पाय कबीराच्या अंगावर पडला. म्हणून राम राम असे बोलून कोणास पाय लागला याची रामानंद स्वामी चौकशी करू लागले. तेव्हा कबीर उठून उभा राहिला आणि म्हणाला की गुरु महाराज, आज आपण माझ्यावर कृपा करून गुरुमंत्र दिला. आज मी धन्य झालो. सद्गुरूचे चरण मला लागल्यामुळे माझे जन्म मरण आता टळले. असे म्हणून त्याच्यासमोर नाचून कबीर भजन करू लागला. हे पाहून स्वामींना समाधान झाले. तथापि बाहेर किंचितही न दर्शवता रामानंद स्वामी तेथून निघून गेले. एके दिवशी कबीराचा निश्चय कसा आहे हा पाहण्यासाठी म्हणून रामानंद स्वामी बाजारात कबीर जेथे भजन करत बसला होता तिथे गेला आणि दुरून त्याचे भजन पाहत रामानंद स्वामी उभा राहिला. भजन करता करता रामानंद गुरु माझा असे कबीराने म्हटले. ते ऐकून रामानंदाने रागावून पायातल्या खडावा म्हणजे चपला त्याला मारल्या आणि विचारले की मी तुला कधी उपदेश केला, त्यावेळी कोण साक्षीदार होते? त्या पादुका मस्तकावर लागल्या, त्यामुळे कबीराच्या डोक्यातून भळभळा रक्त वाहू लागले. तरी कबीराची मुद्रा आनंदित होती. कबीर शांतपणे लोकांना म्हणाला की ऐका हो विष्णू भक्त, ऐका हो विष्णू भक्त, सद्गुरूने मला उपदेश केला तेव्हा कोणी साक्षी नव्हती म्हणून, परंतु आता त्यांनी सर्वांच्या समक्ष मला उपदेश करून पादुका माझ्या मस्तकी ठेवल्या आहेत असे सर्वांना सांगून कबीर भजन करू लागला. कबीराची ती शांत वृत्ती आणि निश्चय पाहून रामानंद स्वामींनी त्याच्या मस्तकावर आशीर्वाद रूपी हात ठेवला आणि रामकृष्ण असे भजन रात्रंदिवस करत जा असं म्हणून सांगितलं. कबीराची परीक्षा पाहण्यासाठीच हे कृत्य रामानंद स्वामींनी केले होते. कबीराचा महिमा दिवसेंदिवस वाढलेला पाहून काही दुर्जन त्याचा हेवा करू लागले. त्यांनी कबीराची मनहानी मानहानी करण्याचा विचार करून हरिद्वार, गोकुळ, मथुरा वगैरे ठिकाणी त्याच्या नावाची पत्रे लिहिली आणि एकाच दिवशी पुष्कळ संतांना आमंत्रण दिले. शेकडो साधू जमल्यानंतर कबीराला त्यांची बडदास्त ठेवता येणार नाही, त्यांची व्यवस्था नीट करता येणार नाही, त्यामुळे कबीराची फजिती होईल असे त्यांना वाटत होते. त्या पत्रामुळे एकाच दिवशी बरीच संत मंडळी कबीराकडे एकदम येऊन उतरली. त्यामुळे कबीराला मोठा आनंद होऊन त्याने त्या सगळ्यांचा सत्काराने गंगेवर जागा दिली. परंतु आता त्यांना भोजन कसे द्यावे म्हणून कबीर चिंता करू लागला. परंतु कबीर संकटात सापडलेला पाहून भक्तवत्सल श्रीरामचंद्राने शेकडो कबीराची रूपे घेतली आणि नाना तऱ्हेची सामुग्री बरोबर आणून सर्व संतांची मर्जी सुप्रसन्न केली. हे अद्भुत कृत्य पाहून दुर्जनांनी तोंडात बोटे घातली आणि आपण व्यर्थच छळ केला म्हणून हात जोडून ते कबीराच्या पाया पडू लागले. कबीरावर आलेली संकटे वेळोवेळी रामचंद्रांनी प्रभू रामचंद्रांनी स्वतः निवारण करून संत भाविकास वारंवार संतोष दिला. त्यामुळे काशीतले सर्व लोक कबीराचे शिष्य होऊन प्रेमाने भजन करू लागले. इति शुभम.
भक्तिविजय ग्रंथाचा भाग दुसरा संपूर्ण. पुढील भागात पाहूया अध्याय आठव्यापासून पुढील गोष्टी. हरिओम. गुड रिडींग चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये वेगवेगळ्या ग्रंथांच्या, अध्यायांच्या, स्तोत्रांच्या, आरत्यांच्या अर्थांचा, मराठी अर्थाचा प्लेलिस्ट वेगवेगळ्या उपलब्ध आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. जय जय रामकृष्ण हरी.